नमस्कार शेतकरी मित्रांनो, पश्चिम घाट परिसरात हवामान विभागाकडून 2 जुलै ते 6 जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. अशातच 3 जुलै रोजी आज दुपारी 2 वाजता जारी केलेल्या इशाऱ्यामध्ये मुंबईसह पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये पुढील 3-4 तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 2 तारखेपासून मुंबईसह पश्चिम घाट क्षेत्रात ऑरेंज अलर्ट वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यात देण्यात आला आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना अथवा पावसाळी पर्यटनासाठी जाताना काळजी घेणं आवश्यक असून हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्याचा अंदाज घेऊनच पावसाळी पर्यटनाचे बेत आखणे आवश्यक आहे. दरम्यान असं असलं तरी कोकणात गेले काही दिवस पावसाने ओढ दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भाताच्या लावण्या अनेक ठिकाणी रखडल्याचे चित्र आहे. इतकंच नाही तर हवेत उष्णतेचे प्रमाणही वाढले असून रत्नागिरी जिल्ह्यात 29 ते 30 अंशापर्यंत पारा चढला आहे. हवामान विभागाकडून 2 ते 6 जुलै या कालावधीत वेगवेगळ्या दिवशी पश्चिम घाट परिसरात वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी हा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. 2 जुलै रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, कोल्हापूर घाट, नाशिक घाट क्षेत्रात ऑरेंज अलर्ट. 3 जुलै रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट. 4 जुलै रोजी कोल्हापूर घाट परिसरात हा अलर्ट देण्यात आला आहे. परत 5 जुलै रोजी रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर 6 जुलै रोजी रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यंदा जवळपास 13 मेपासूनच कोकणात पावसाने अक्षरशः धुवाधार सुरुवात केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडल्या. कोकणात पर्यटन, मत्स्य व्यवसाय व आंबा काजू बागायतदारांचे मोठे आर्थिक नुकसान झालं. त्यानंतर पावसाचे प्रमाण काहीसे कमी आल्यानंतर व भातशेतीचे पाणी कमी झाल्यानंतर पेरण्या करण्यात आल्या. तर काहींनी वेळेत पेरे केले होते, मात्र ते काही ठिकाणी फुकट गेले. पण त्यातील काही पेरा उगवला, भाताचं आवण हाती आलं. मात्र पाणी ओसरल्यानंतर पावसाने गेले काही दिवस धडी मारली आहे. जमिनीतल्या ओलाव्यावरती वरती अनेक ठिकाणी भाताचे पीक चांगलं वाढले. मात्र आता पावसाने गेले 15 दिवसांपेक्षा अधिक काळ ओढ दिल्याने लावणीसाठी शेतकरी वरुणराजाच्या वाटेकडे डोळे लावून बसला आहे, वाट पाहत आहे. पण हवामान विभागाकडून वर्तवणे झालेला अंदाज हा शेतकऱ्यांसाठी शुभवर्तमान ठरण्याची शक्यता आहे. कारण भारताच्या लावणीला मोठा पाऊस लागतो, तरच शेती पुढे चांगली बहरते व हवामानाची साथ मिळाल्यास जास्त उत्पन्नाची खात्री असते. कोकणात यंदा मे महिन्यातच अनेक ठिकाणी मोठा पाऊस झाला, नुकसानही मोठे झालं. मात्र असं जरी चित्र असलं तरी हा पाऊस जिल्ह्यात काहीच भागांमध्ये एका दिवसात किंवा कमी वेळात 100 ते 125 मिलीमीटर पडल्याने मोठे नुकसानही झाले.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचीही अनेक ठिकाणी दयनीय अवस्था झाली आहे, तर काही ठिकाणी संरक्षण भिंती कोसळल्याचे प्रकार घडले. यंदा खेड शहरालाही जून महिन्याच्या सुरुवातीलाच पुराचा फटका बसला.